आहे आणि मी घाबरणारी नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. ओके, त्यामुळे
आणि तेवढ्याच वेळी पोलीसही आपल्याला सहकार्य करत आहेत, तर आपल्याला पोलिसांनाही तेवढं.
ते सहकार्य करतायत. मला DYSP Wakchaure साहेबांचा पण आता जस्ट फोन येऊन गेला, ते पण येतील. कोणी काळजी करू नका. आता यापुढे मी एकटी फिरणार नाही, ही शपथ घेते, ही शपथ घेते तुमच्यासमोर. आणि मी त्यांना बघू नाही शकले. तोंडाचा पावडर जे होतं ते सगळं तोंडात आणि डोळ्यात गेलं. मी सुखरूप आहे, मला काही झालेलं नाही आहे. पण गाडीला मात्र सगळं डॅमेज झालेलं आहे, सगळ्या काचा गाडीच्या तुटलेल्या आहेत पुढच्या.
ही असं या घटना अशा का घडतात नेमकी नेमकी काय सांगाल याबाबत?
मला खरंच माहिती नाही, कारण मी तिथून फक्त प्रचार करून निघाले होते. माझं काही कोणाशी तसं पर्सनल वैर किंवा असं काही नाही आहे. आम्ही प्रचार करून निघालो आणि अशी घटना घडली, ती अतिशय निषेधार्ह आहे, एवढंच मी म्हणू शकते.
याबाबत काही गुन्हा वगैरे दाखल करणार आहे तुम्ही आता?
थोडंसं सावरायला वेळ लागतोय, कारण दुसरा आयुष्यातला असा एक ॲक्सिडेंट आहे. पण FIR नोंद करायला आम्ही आता पोलीस स्टेशनला जाणार.
कार्यकर्त्यांना जी माहिती कळाली, सगळे लोक आता चित्रेवाडी गावामध्ये जमत आहेत, तुम्ही त्यांना काय आवाहन कराल आता?
नाही, मी सगळ्यांना फोन करून सांगितलंय, सगळीकडून फोन येतात की आम्ही येतोय, पण मी त्यांना हीच रिक्वेस्ट केली की इथे येऊ नका. मी सकाळी तिथे कोपरगावला जाणार, तर तिथे आपण भेटू शकतो. इथे जे हे 200-300 कार्यकर्ते जमलेले आहेत ते त्यांनाही हे आवाहन करत आहे की तुम्ही तुमच्या तुमच्या घरी जा. जे काही पोलिसांचं आपल्याला मदत मिळते त्याच्यानुसार आपण पुढे FIR करत आहोत आणि मी सुखरूप आहे, म्हणून त्याची काळजी करू
म्हणजे तुम्हाला काही दुखापत झालेली नाही?
नाही. काचा सगळीकडे उडाल्या अंगावर आणि डोळ्यात डोळा वाचला खरं तर, नाही तर ते डोळ्यामध्ये गेलं असतं तर अडचण झाली असती. पण मी ठीक आहे, मला काही झालेलं नाही.